महिला दिनाचे औचित्य साधून पुण्यातील फातिमा नगर येथील इनामदार हॉस्पिटलमधील डॉक्टर चारू सूद, डॉक्टर प्रियांका बानकर, डॉक्टर अंजली, डॉक्टर निशा पारेख यांनी महिलांना काही मोलाचे उपदेश केले आहे. जसे त्वचेची काळजी कशी घ्यायची, आपल्या आरोग्याची, आपल्या मनाची, आपल्या आयुष्याची कशी काळजी घ्यायची याबद्दल मोलाचा सल्ला दिला आहे. तसेच महिला दिनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तर आपण जाणून घेऊया या डॉक्टरांचे मनोगत.
नमस्कार, मेरा नाम डॉक्टर चारू सूद है. मैं इनामदार हॉस्पिटल में ऑब्स्टेट्रिशियन एंड गायनेकोलॉजिस्ट हूँ. काफ़ी सालों से इस प्रैक्टिस में हूँ and as you all know, obstetricians and gynecologist हम लोग विमेन हेल्थ के साथ डील करते हैं, महिलाओं की प्रॉब्लम्स के साथ प्रोफेशनली डील करते हैं. So 8 March International Women's Day है एंड इस ओकेजन पे एक मैसेज देना चाहती हूँ सारी महिलाओं के लिए, all the ladies out there, कि अपनी हेल्थ पर ध्यान दीजिए, emotional, mental and physical. Physical health के लिए तो आप डॉक्टर के पास चले ही जाते हो जब आपको कोई प्रॉब्लम होती है, but my message to you would be और my request to you would be कि आप डॉक्टर तक जाने की नौबत ही मत आने दें. हेल्दी लाइफस्टाइल फॉलो करें, फिज़िकल हेल्थ आपकी अच्छी रहेगी, रेगुलरली एक्सरसाइज करें, बैलेंस डाइट लें, टाइम पर सोएं, टाइम पर उठें एंड स्ट्रेस कम लें. और रही बात इमोशनल और मेंटल हेल्थ की, अपनी फैमिली, अपनी फ्रेंड्स, अपने बच्चे, इन सब के साथ एक कनेक्शन बनाए रखें. और जहां आपको लगता है कि आपको ज़रूरत है for professional guidance, please reach out to a professional. It can be anybody. It does not always have to be a gynecologist. Thank you.
Hello everyone, I am Dr. Priyanka Mankar, working as an intensivist and ICU in charge in Inamdar Hospital. आज उद्या जो महिला दिन आहे, त्यानिमित्ताने काही मेसेज देणं, मला तुम्हाला काही मेसेज द्यावा असं वाटतो आहे. तो म्हणजे आपल्याला ॲज अ फिमेल आपण लाईफमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रिस्पॉन्सिबिलिटी हँडल करतो. म्हणजे एक तर घरामध्ये वेगळी रिस्पॉन्सिबिलिटी असते, आपल्या जॉबमध्ये वेगळी असते. यामध्ये कधी कधी असं होतं की आपल्याला थोडं कन्फ्युजन होतं, कुठे कोणाकडे जास्त फोकस करायचं. पण दोन्ही इक्वली इम्पॉर्टंट आहे आपल्या मेंटल हेल्थसाठी. म्हणजे जर आपण फक्त घरावर कॉन्सन्ट्रेट केलं आणि स्वतःचे जे काही स्वप्न आहे त्याच्यावर कॉम्प्रोमाइज केलं, तर मेंटली आपल्याला ते सॅटिस्फॅक्शन मिळणार नाही. आणि जरी आपण घरासाठी सर्व काही करतोय, पण मनातल्या मनात आपल्या काही इच्छा आहे ज्या आपल्याला करायच्या आहेत, ते आपण करत नाही आहे, तर ते आपल्याला सॅटिस्फॅक्शन मिळत नाही. म्हणून माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी आपल्याला जे काही वाटतं आहे, दोन्ही बॅलन्स करून, घर आणि आपलं काही जॉब असेल ते मॅनेज, दोन्ही बॅलन्स करून आपण ते करायला पाहिजे. ते केल्याने आपल्याला एक सॅटिस्फॅक्शन मिळेल, मनामध्ये एक आपण काहीतरी करतो याची भावना निर्माण होईल आणि आपलं लाईफ तेवढं आनंदी होऊ शकतं. आता मी जसं क्रिटिकल केअरमध्ये काम करते, तर आपल्याला म्हणजे माझ्या करिअरमध्ये डेली डे टू डे लाईफमध्ये मी लाईफ आणि डेथ दोन्ही सिच्युएशन्स बघत असते. काही वेळा अशाही असतात की दिवस खराब असतो, एखादा पेशंट आपल्याला जो वाटतो की बरा झाला पाहिजे, रिकवर झाला पाहिजे, घरी गेला पाहिजे चालत, तो होत नाही. मग त्यावेळी कधी कधी इमोशनल स्ट्रेस वाटतो, पण त्यावेळी पण म्हणजे आपल्याला स्वतःला सावरता आलं पाहिजे त्यातनं. म्हणजे एक दिवस असा वाटतो, पण जो पेशंट खूप क्रिटिकल होता त्याला आपण बरं केलं, त्याच्यातनं मिळणारा जो सॅटिस्फॅक्शन आहे, आनंद आहे, तो एक वेगळ्याच लेवलचा असतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे घर आणि हॉस्पिटल ह्या दोन्ही गोष्टी अशा बॅलन्स केल्या. कधी कधी मलाही असं वाटतं की घराकडे माझं थोडं दुर्लक्ष होतं आहे, पण जेव्हा असं होतं की मी म्हणजे एखादी चांगली गोष्ट अचीव करते, एखादा पेशंट खूप क्रिटिकल आहे, तो मी बरा केला, माझ्या उपचारांमुळे त्याला काहीतरी मदत झाली, तर मग त्यातलं जे सॅटिस्फॅक्शन असतं ते म्हणजे लाईफ टाईमसाठी आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहे, मेंटल सॅटिस्फॅक्शनसाठी. त्यासाठी माझं असं म्हणणं आहे की घरासोबतच सर्व महिलांनी बाकी आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून जॉबसुद्धा करायला पाहिजे आणि आपली स्वप्न पूर्ण करायला पाहिजे.
नमस्ते, मी डॉक्टर अंजली पिल्ले आहे, कन्सल्टंट फिजिशियन, इनामदार हॉस्पिटलकडनं. तर हे महिला दिवसला तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर थोडंसं बातमी म्हणायचं होते महिलांसाठी. तर आपल्या महिलांमध्ये थायरॉईडचा त्रास किंवा सांगितलं तर बीपीचा त्रास हे लवकर आपल्याला डिटेक्ट व्हायचं थोडंसं कठीण असतं. तर याचे लक्षणं काय आहे, कसं डिटेक्ट करायचे? तर जर आपलं घरी बसून आपल्याला वाटतंय की वेट गेन होतं आहे किंवा खूप दमल्यासारखं वाटतंय किंवा जास्त तुम्हाला असं हेअरफॉल होतं आहे, तर याच्यासाठी संबंधाने आपल्याला थोडं काळजी घ्यायला लागेल. तेव्हा आपण शुगर, आपला बीपी, थायरॉईड ते लवकरात लवकर चेक करायला हवं. कारण आपण काय करतो, आपल्याला दुर्लक्ष करतो आणि मग ट्रीटमेंटला पण उशीर होतो, मग त्याच्यासाठी मग अजून कॉम्प्लिकेशन होतं. आता महिलांचा दिवस आहे, तर दुसरे जे आजार आहे आपल्याकडनं, जसं की ब्रेस्ट कॅन्सर, सर्वायकल कॅन्सर, त्याच्यासाठी पण आपल्याला थोडंफार लक्ष द्यायला लागेल. जर आपल्याला वाटलं की छातीमध्ये काही गाठ फील होतं आहे किंवा काही असं डिस्चार्ज येतो आहे किंवा ब्लिडिंग जे महावारी असतं त्याच्या काही व्यतिरिक्त काही अजून ब्लिडिंग होते, तर याच्याकडे आपल्याला लक्ष द्यायला पाहिजे.
मी इनामदार हॉस्पिटल फातिमा नगर येथे स्किन स्पेशलिस्ट आहे, कन्सल्टंट डर्मॅटॉलॉजिस्ट. तसं मी माझं 22 इयर्सचा एक्सपिरियन्स आहे स्किन स्पेशलिस्ट म्हणून. माझं मेन इंटरेस्ट बेसिकली सगळ्यांना सुंदर दिसायचं असतं. ऑब्व्हियसली आम्हाला सगळ्या फिमेल्सला हेच असतं की आम्ही एज नाही व्हायला पाहिजे, आमचं सुंदरता मेंटेन राहायला पाहिजे. तर माझं बेसिक हे आपल्या सगळ्या फ्रेंड्सला, वुमेन फ्रेंड्सला माझं हे असेल की how to maintain the skin सगळ्यांना. आणि हल्ली आता कसं झालं आहे की इंस्टाग्राम आणि याच्यामध्ये, सोशल मीडियामध्ये भरपूर भरपूर ॲडव्हर्टिजमेंट आणि कुणी पण येऊन आपल्याला कॉस्मेटॉलॉजिस्ट म्हणून फ्लड केलेलं आहे आणि कन्फ्युजन आहे. तर त्यातल्या त्यात माझं हे असेल की बेसिक आपण नॉर्मल फेस वॉश, सारखं सारखं फेस वॉश नाही करायला पाहिजे. मिनिमम रात्री झोपायच्या आधी नेहमी सी टू it की तुम्ही फेस वॉश करा. मॉइश्चरायझर लावणं गरजेचं आहे. इवन जर तुम्ही मॉइश्चरायझर, जरुरी नाही की तुम्ही विटॅमिन सी सिरम्स आणि हल्ली खूप सारे सिरम्स वगैरे आहेत, तर don't just go by the advertisement. Use a sunscreen religiously. तुम्ही, आपलं असं असतं की फीमेल्स है, हम तो घर पे ही रहते हैं, हमें सनस्क्रीन क्यों लगाना चाहिए? बट मेरा मेन ये रहेगा कि आप सनस्क्रीन लगाओगे तो you will prevent, delay the aging process. कारण की ज़रूरी नाही आहे, लोकांचं असं असतं की मी घराच्या बाहेर जात नाही, पण अरे बाबा, आप तो होम मेकर हो, आपका सबसे बड़ा जॉब रहता है, आप किचन में सबसे ज़्यादा काम करते हो, तो किचन में जो गैस होती है उससे भी हीट आती है, उससे भी पिगमेंटेशन बढ़ता है, तो अपने सनस्क्रीन लगाना ज़रूरी है. हम बच्चों को स्कूल से पिकअप करने के लिए जाते हैं तो सनस्क्रीन हमारा ऐसे लगता है मुझे 2 मिनट ही जाना है, बट I would say कि आप सुबह उठते के साथ before you start your work, see to it कि आप सनस्क्रीन लगाओ. Repeat application of the sunscreen is needed every 3 hours. अगर आप बाहर हो तो ज़रूरी नहीं है कि आपने फेस वॉश करना चाहिए, उसी के ऊपर सनस्क्रीन लगाओगे तो ज़्यादा बेटर रहेगा till sunset. Other thing is, yes, a lot of people बहुत जल्दी at the age of 20 only आजकल सोशल मीडिया पे बोलते हैं कि एजिंग शुरू हो जाता है और लोग रेटिनॉल्स वगैरह यूज़ करना शुरू करते हैं. I would say कि नहीं, आप don't follow the rat race. Do consult a proper dermatologist and see to you can go for a skin routine accordingly. मैं अपने इनामदार हॉस्पिटल के बारे में कुछ और बोलना भी चाहूँगी. इनामदार हॉस्पिटल फातिमा नगर जो है, फातिमा नगर में है, वो काफ़ी सालों से है. It's a very good hospital. It's a multi speciality hospital which has a personalized touch, individualized touch to the patient, which gives the patient घूमता नहीं है यहाँ पे, प्रॉपर आपको केअर मिलेगी, केअर मिलती है. रिगार्डिंग हमारा स्किन का डिपार्टमेंट, स्किन डिपार्टमेंट इधर का काफ़ी डेवलप्ड है हमारा. हमारे पास काफ़ी लेज़र मशीन्स हैं. We do have lot of, हम काफ़ी सारे एंटी एजिंग प्रोसीजर्स भी करते हैं in form of peels, HIFU. We do have laser hair reductions और ऐसे कुछ. और I would like to end in saying happy Women's Day to all the great women out there, as well as you're most welcome anytime if you have any doubts. Thank you.